नमस्कार, मी पौर्णिमा, the Samant foods and ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण करणार आहोत झटपट अशी होणारी लेअरची करंजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण इथे करंजीसाठी जे सारण लागणार आहे तर ते सारण तयार करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे एका पॅनमध्ये 2 ते 3 टेबलस्पून एवढं साजूक तूप घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक चॉप केलेले काजू आणि बदाम घालायचे आहेत. मी इथे 3 टेबलस्पून काजू आणि बदाम घेतलेले आहेत. हे जे ड्रायफ्रुट्स आहेत ते ऑप्शनल आहेत, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. जर तुम्हाला आवडत नसेल तर हे स्किप केलं तरी पण चालेल. आता एक 2 ते 3 मिनिटासाठी आपण हे जे काजू बदाम आहेत ते छान असे तुपामध्ये भाजून घेऊया. तर बघा, इथे 2 ते 3 मिनिटं झालेत, आपले काजू बदाम छान असे तुपामध्ये रोस्ट झालेले आहेत. तर आता यामध्ये मी इथे 1 कप बारीक रवा घातलेला आहे आणि हा जो रवा आहे तो आपण 7 ते 8 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवरती छान असा भाजून घेणार आहोत. तर बघा, इथे 7 ते 8 मिनिटं झालेत, रवा छान असा भाजला गेलेला आहे आणि कलर देखील ह्याचा चेंज झालेला आहे. तर आता यामध्ये आपण चारोळी आणि खसखस घालणार आहोत. तर मी इथे 1 टेबलस्पून चारोळी घेतलेली आहे आणि 1 टेबलस्पून मी इथे खसखस घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 कप डेसिकेटेड कोकोनट घालायचं आहे. तुम्ही जर साधं खोबरं घेतलं तर ते तुम्ही सेपरेट भाजून घेतलं तरी पण चालेल. आता मी इथे डेसिकेटेड कोकोनटचा वापर केलेला आहे, त्यामुळे मी इथे रव्यामध्येच हे जे खोबरं आहे ते भाजून घेत आहे, कारण हे खोबरं लगेच भाजलं जातं त्यामुळे. आणि रवा पण छान आपला तापलेला आहे, त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्व व्यवस्थित अशा रव्यामध्ये भाजल्या जातील. जर तुम्हाला सेपरेट भाजायचं असेल तर तुम्ही तसं भाजून घेऊ शकता. तर आपण आता इथे 2 ते 3 मिनिटासाठी हे जे खोबरं आहे ते छान भाजून घेऊया. तर खोबरं छान भाजलंय. आता यामध्ये आपण अर्धा कप मिल्क पावडर घालूया आणि ते देखील यामध्ये छान असं भाजून घेऊया. मिल्क पावडरमुळे करंजीला खूप छान अशी चव येते, अगदी माव्याच्या करंजीसारखी आपली ही जी करंजी आहे ती लागते. तर बघा, इथे मी मिल्क पावडर पण एक 2-3 मिनिटं छान असं भाजून घेतलंय, कलर मस्त आलेला आहे. आता इथे आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे जे सारण आहे ते थंड करून घेऊया आणि तोपर्यंत करंजीसाठी जे पीठ लागणार आहे ते आपण मळून घेऊया. तर इथे मी 2 कप मैदा घेतलेला आहे. तर हा जो मैदा आहे तो आपल्याला छान असा चाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच वापरायचा आहे. आता यामध्ये आपल्याला कडकडीत असं तुपाचं मोहन घालायचं आहे. तर मी इथे 2 टेबलस्पून वितळलेलं तूप घेतलेलं आहे. आता हे जे तूप आहे ते आपण कडकडीत असं गरम करून घेऊया. आता पिठामध्ये आपल्याला चिमूटभर असं एवढं मीठ घालायचं आहे आणि त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे करंजीला छान अशी चव येते. कुठल्याही पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं की गोड पदार्थाला छान अशी चव येते. तर आता यामध्ये मी कडकडीत गरम केलेलं तूप घातलेलं आहे. आता ह्याला एखाद्या चमच्याने आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे जेणेकरून आपल्या हाताला भाजणार नाही. तर व्यवस्थित असं हे जे आहे तूप मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं कोमट झालं की त्यानंतर मग हाताने ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे तूप आणि पीठ जे आहे ते व्यवस्थित असं मिक्स झालं पाहिजे. अशा पद्धतीने आपण ह्याला छान असं चोळून मिक्स करणार आहोत. तर चमच्याला जे काही लागलेलं असेल ते पण काढून घेऊया आणि आपण हाताने ह्याला छान असं चोळून तूप आणि पीठ जे आहे ते एकत्र करून घेऊया.
तर बघा इथे मी तूप आणि पीठ जे आहे ते छान असं एकत्र करून घेतलं आहे. अशी मूठ वळली की अशा प्रकारे जर तुमचं पीठ घट्ट झालं तर समजा की आपलं मोहन जे आहे ते व्यवस्थित असं झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असा ह्याचा जो गोळा आहे तो मळून घ्यायचा आहे. अगदी कमी पाण्याचा वापर करायचा आहे, जेवढं शक्य होईल तेवढं कमी पाणी घालून आपल्याला हे जे पीठ आहे ते मळायचं आहे आणि अगदी घट्ट असं मळून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी छान असं कमी पाणी घालून पीठ जे आहे ते मळून घेतलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता एवढं आपलं पीठ जे आहे ते घट्ट हवंय. तर आता ह्याचे एकसारखे आपल्याला 4 ते 5 असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर मी इथे जी करंजी आहे ती कलरफुल करंजी करणार आहे. तुम्ही प्लेन केली तरी पण चालेल. तर मी इथे 2 ते 3 रंगाचा वापर करणार आहे. तर यामध्ये मी इथे केशरी रंग, लाल रंग आणि हिरवा रंग असा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे कुठलाही रंग घालू शकता. तर इथे जो केकसाठी आपण जेल कलर वापरतो तो इथे वापरलाय. तुम्ही जो पावडर कलर येतो तो देखील वापरला तरी पण चालेल. तर 1 ते 2 ड्रॉप मी इथे कलरचे घातलेले आहेत आणि आता हे जे कलर आहेत ते आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत सेपरेटली. तर इथे मी 4 कलरचा वापर केला आहे आणि एक गोळा जो आहे तो कंट्रास्ट ठेवलेला आहे. तुम्ही इथे एका कलरचा पण वापर करू शकता किंवा 2 कलरचा पण करू शकता. इथे मी रेनबो टाईपमध्ये जी आहे ती करंजी अशी तयार केलेली आहे, त्यामुळे मी इथे 4 कलर वापरलेले आहेत. तर मी इथे कलर जे आहेत ते व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहेत. आता ह्याला आपण 5 मिनिटं झाकून ठेवूया. तर बघा इथे आपलं करंजीचं जे सारण आहे ते थंड झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण पिठी साखर मिक्स करणार आहोत. तर मी इथे 1 कप एवढी पिठी साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गोड कमी जास्त करू शकता, पण 1 कप हे जे प्रमाण आहे ते इथे एकदम बरोबर आहे. तर आता यामध्ये आपल्याला थोडीशी चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर इथे मी 1 टीस्पून विलायची पावडर घातली आहे आणि आता ह्याला व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याला करंजीला लावण्यासाठी साठा लागणार आहे. तर त्यासाठी मी इथे 2 टेबलस्पून वितळलेलं तूप घेतलेलं आहे या चमच्याने आणि 4 टेबलस्पून मी इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. म्हणजे तुपाच्या दुप्पट आपल्याला इथे कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे आणि आता ह्याला व्यवस्थित असं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर इथे 2 ते 3 मिनिटासाठी मी हे जे कॉर्नफ्लॉवर आणि तूप आहे ते छान असं फेटून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता हे किती छान असं सॉफ्ट झालेलं आहे आणि एकदम हलकं फुलकं झालेलं आहे. तर असं 2-3 मिनिटं आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे ह्याला. तर इथे 5 मिनिटं आपलं पीठ जे आहे ते छान असं मुरलेलं आहे. तर आता आपण ह्याचे गोळे लाटून घेणार आहोत. तर इथे एक एक करून आपल्याला ही जी पोळी आहे ती लाटून घ्यायची आहे. तर ह्याला थोडासा मैदा लावायचा आणि छान अशी आपल्याला ही जी पोळी आहे ती लाटून घ्यायची आहे. आपण चपाती करतो त्याच्यापेक्षा थोडीशी पातळ लाटायची आहे. एकदम पातळ पण नकोय आणि एकदम जाड पण नकोय आपल्याला. तर चपातीपेक्षा आपल्याला थोडीशी अशी ही पातळ लाटायची आहे.
तर बघा इथे मी जी पोळी आहे ती छान अशी पातळ लाटून घेतलेली आहे. तर एवढ्या प्रमाणामध्ये मी ह्याची जाडी जी आहे ती ठेवलेली आहे, म्हणजे अगदीच पातळ पण नाहीये आणि एकदम जाड पण नाहीये. तर अशाच प्रकारे आपल्याला सर्व ज्या पोळ्या आहेत त्या लाटून घ्यायच्या आहेत. तर ही जी पोळी आहे ती एखाद्या अशा ताटामध्ये थोडासा मैदा टाकायचा आणि त्यामध्ये ही जी पोळी आहे ती ठेवायची, म्हणजे ती खालून चिटकत नाही. तर अशाच प्रमाणे आपण सगळ्या ज्या पोळ्या आहेत त्या तयार करून घेऊया. तर मी इथे सर्व ज्या पोळ्या आहेत त्या अशाच लाटून घेतलेल्या आहेत. तर आता ह्याला आपण साठा लावून घेणार आहोत. तर थोडं थोडं करून आपल्याला हा जो साठा आहे तो इथे लावायचा आहे. आपल्याला अगदी जास्त पण नाही लावायचा आहे आणि अगदी कमी पण नाही लावायचा आहे. तर मीडियम प्रमाणामध्ये हा जो साठा आहे तो असा लावून घ्यायचा आहे. अगदी कडेपर्यंत हा जो साठा आहे तो व्यवस्थित असा मी इथे लावून घेतलेला आहे. तर आता यावरती आपण अशाच प्रकारे दुसरी पोळी देखील घालणार आहोत आणि हाताने ह्याच्यावरती असं फिरवून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून त्यामध्ये जी काही हवा भरली असेल ती अशी निघून जाते. लाटणं वगैरे लावायची काही गरज नाही, असं तुम्ही हातानेच यावरती फिरवलं तरी पण हे व्यवस्थित असं खालच्या पोळीला चिटकलं जातं आणि आतमध्ये जी काही हवा राहिली असेल ती पण बाहेर निघून जाते. तर अशाच प्रकारे मी इथं सर्व ज्या पोळ्या आहेत ते एकावरती एक ठेवून तयार करून घेणार आहे. तर आता ह्याला पण आपण व्यवस्थित असा साठा लावून घेणार आहोत. तर बघा इथे मी सर्व ज्या पोळ्याला आहे तो साठा लावून घेतलेला आहे आणि अगदी योग्य प्रमाणामध्ये आपला जो साठा आहे तो इथे तयार झाला होता. तर तो सर्व साठा जो आहे तो मी व्यवस्थित असं सर्व पोळींना इथे लावून घेतलेला आहे. तर व्यवस्थित असं आपल्याला हे जे आहे ते कडेपर्यंत छान असं लावून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला ह्याचा घट्टसर असा रोल तयार करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे ह्याला फोल्ड करायचं आणि मागच्या साईडला खेचायचं, म्हणजे त्याचा जो रोल आहे तो असा घट्ट असा तयार होतो. तर अशाच प्रकारे आपण हा जो रोल आहे तो तयार करून घेऊया. आपण जेव्हा हा रोल जो आहे तो मागे खेचतो तेव्हा तो असा छान घट्ट बांधला जातो, त्यामुळे इथे हा जो रोल आहे तो असा व्यवस्थित असा मागे खेचूनच मग आपल्याला हा पुढे न्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून हा रोल घट्ट असा तयार होईल. तर बघा इथे मी हा जो रोल आहे तो छान असा तयार करून घेतलेला आहे. आता थोडंसं ह्याला असं हाताने मळून घ्यायचं, म्हणजे रोलला असं मागे पुढे फिरवायचं, म्हणजे कुठे जर जाड वगैरे राहिला असेल तर तो एकसंध होतो. तर आता ह्याचे जे टोक आहे ते आपण काढून घेणार आहोत आणि आता ह्याचे मी इथे दोन भाग करून घेत आहे. आणि ह्याचे जे काप आहेत ते आपल्याला एक एक इंचामध्ये एवढे करायचे आहेत. तर इथे मी एक बोट म्हणजे आपलं एक एक इंच एवढं घेतलेलं आहे आणि आपण ह्याचे असे काप करून घेणार आहोत. सर्व काप जे आहेत ते एकाच मापामध्ये इथे आपण कट करून घेऊया. तुम्ही मोठे किंवा छोटे असे करू शकता, म्हणजे तुम्हाला जर करंजी मोठी हवी असेल तर थोडेसे अजून मोठे केले तरी पण चालतील, पण आता ही जी आहे ते मी इथे मीडियम साईजमध्ये करते आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे जे काप आहेत ते सर्व असेच तयार करून घ्यायचे आहेत. तर मी इथे सर्व जे काप आहेत ते इथे तयार करून घेतलेले आहेत. आता हे जे काप आहेत ते आपण लाटून घेऊया.
तर हे जे काप आहे ते असा मैद्यामध्ये घोळून घ्यायचा आणि त्याचं जे लेअर्स, जास्त लेअर्स ज्या बाजूने आहेत ती लेअर्स अशी वरती ठेवायची आणि हात असा आपल्या साईडने खेचायचा, म्हणजे लेअर्स जे आहेत त्याचे ते मोकळे होतात आणि आपण जेव्हा ते तळू तेव्हा ते छान असे लेअर्स सुटतात. यासाठी डायरेक्ट असं आपल्याला गोल करून हे जे लाटायचं नाहीये, तर इथे दाखवल्याप्रमाणे हा जो गोळा आहे तो असा मागच्या दिशेने किंवा पुढच्या दिशेने असा खेचायचा, म्हणजे त्याचे लेअर्स जे आहेत ते व्यवस्थित असे मोकळे होतात. आता ही जी करंजीची पाती आहे ती आपण इथे लाटून घेऊया. तर अगदी पातळ नाही लाटायची, मीडियम अशी लाटायची आहे आपल्याला. थोडीशी जाड असली तरी पण चालेल, पण अगदीच पातळ इथे लाटायची नाहीये. तर अशा प्रकारे आपण ही जी करंजीची पाती आहे ती अशी लाटून घ्यायची आहे. अगदी हलक्या हाताने ही जी पारी आहे ती आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर बघा, मी इथे एवढ्या प्रमाणामध्ये ही जी पाती आहे ती अशी जाड ठेवलेली आहे. आता यामध्ये आपण सारण भरून घेऊया. तर मी इथे करंजीचा साचा घेतलेला आहे. तुम्ही साधं असं फिरवून पाळी जरी केलं तरी पण चालेल, पण मी इथे करंजीचा जो साचा आहे तो घेतला, म्हणजे जेणेकरून आपली करंजी जी आहे ती सर्व एकाच आकारामध्ये येते. तर आता यामध्ये जेवढं बसेल तेवढं सारण भरून घ्यायचं आणि असं पाण्याचा हात लावायचा साईडने, म्हणजे जेणेकरून करंजी जी आहे ती व्यवस्थित अशी चिटकली जाते. तर अशा प्रकारे ह्याला बंद करून घ्यायचं आणि व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं आणि त्यानंतर मग ह्याच्यावरती जे एक्स्ट्रा पीठ आहे ते वरती काढून घ्यायचं. तर बघा, अशा प्रकारे आपली करंजी जी आहे ती एकदम इझिली अशी साच्यामध्ये तयार होते पटकन अशी. तर अशाच प्रकारे मी इथे सर्व करंज्या ज्या आहेत त्या तयार करून घेणार आहे. त्यानंतर मग आपण करंजी जी आहे ती तळायला घेऊया. तर बघा, इथे मी सर्व करंज्या ज्या आहेत त्या अशा तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण करंजी तळून घेऊया. तर इथे मी सर्वसाधारणपणे असं जे तेल आहे ते गरम करून घेतलेलं आहे. अगदी कडकडीत असं आपल्याला तेल इथे अजिबात गरम करायचं नाही. आपलं तेल जे आहे ते मध्यम गरम असलं पाहिजे आणि अगदी बारीक गॅसवरती आपल्याला ही जी करंजी आहे ती छान अशी क्रिस्पी होईपर्यंत तळायची आहे. तुम्ही असा एखादा पिठाचा गोळा तेलामध्ये घातला तो अगदी हळूवारपणे असा वरती येतो. इतपतच आपलं तेल जे आहे ते आपल्याला इथे गरम हवंय. आता यामध्ये आपण एक एक करून ती करंजी आहे ती तळून घेऊया. आणि इथे गॅसचा फ्लेम जो आहे तो आपल्याला अगदी बारीकच ठेवायचा आहे, म्हणजे जेणेकरून ही जी करंजी आहे ती एकदम क्रिस्पी होते आणि लेअर्स जे आहेत ते पटापट मोकळे व्हायला इथे मदत होते. तर अशा प्रकारे करंजीवरती आपल्याला थोडं थोडं असं तेल घालायचं आहे, म्हणजे जेणेकरून त्याचे लेअर्स जे आहेत ते मोकळे होतात. तर तुम्ही इथे बघू शकता, मी ज्या करंजीवरती तेल घालते त्याचे लेअर्स असे व्यवस्थित असे मोकळे होत आहेत. तर अशाच प्रकारे यावरती तेल घालून आपल्याला सर्व करंज्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत.
आणि तळताना आपल्याला ही जी करंजी आहे ती अगदी सावकाशपणे तळायची आहे, कारण मग जर मोठ्या गॅसवर जर आपण ही करंजी तळली तर ती आतून कच्ची राहते त्यामुळे. तर आता एक मिनिटभरासाठी मी ह्या साईडने तळून घेतली. आता आपण करंजी जी आहे ती पलटून घेऊया. तर बघा इथे करंजीचा कलर पण चेंज झालेला आहे आणि आपली करंजी जी आहे ती छान अशी तळल्या गेली आहे. तर आता एखाद्या झाऱ्यामध्ये अशी ही करंजी जी आहे ती काढून घ्यायची आणि उभी करायची, म्हणजे जेणेकरून त्यामध्ये काही थोडंफार तेल राहिलेलं असेल तर ते सर्व तेल जे आहे ते निघून जातं. आणि एखाद्या टिश्यू पेपरवरती किंवा जाळीच्या ट्रेवरती तुम्ही ही करंजी काढून ठेवली तरी पण चालेल. तर बघा इथे आपली मस्त लेअरवाली अशी खुसखुशीत करंजी तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे आपली लेअरची करंजी तयार झालेली आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे नवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला येत राहतील. तर भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद आणि सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.